पालकमंत्री हसन मुश्रीफ 25 वर्ष आमदार आणि 22 वर्ष मंत्री आहेत. एवढी वर्ष सत्ता असूनही त्यांना कागल मतदारसंघात एकही मोठा उद्योग आणता आला नाही. कागलमधील 5 स्टार एमआयडीसीत उद्योजकांना कुणाचा त्रास आहे हेही शोधलं पाहिजे, असं प्रतिपादन महाविकास आघाडीचे उमेदवार समरजितसिंह घाटगे यांनी केलं. कागल तालुक्यातील बाळेघोल इथल्या प्रचारसभेत ते बोलत होते. महाविकास आघाडीचे उमेदवार समरजितसिंह घाटगे यांची नुकतीच बाळेघोल इथं जाहीर सभा झाली. यावेळी समरजितसिंह घाटगे यांनी चौफेर टोलेबाजी केली. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आजवर हसन मुश्रीफ यांना सत्तेची पदं दिली, मात्र पालकमंत्र्यांनी युवकांना बेरोजगार आणि व्यसनाधीन करून एक पिढी बर्बाद केली. 7,000 कोटी रुपयांचा निधी आणला असं म्हणणाऱ्या मुश्रीफांनी महिला सक्षमीकरण, शाळा आणि आरोग्य केंद्रांच्या दुरुस्तीसाठी किती निधी आणला असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. तसंच मतदारसंघात एकही मोठा उद्योग व्यवसाय का आणता आला नाही असं घाटगे यांनी विचारलं. पंचायत समितीचे माजी सभापती दत्तोपंत वालावलकर म्हणाले, तालुक्यातील भय आणि भ्रष्टाचारमुक्त समाज जीवनासाठी मुश्रीफांना पराभूत करणं गरजेचं आहे. या निवडणुकीत त्यांच्या आमिषाला बळी न पडता लोकशाहीचा खरा हिसका दाखवून देऊया. तर ईडीच्या भीतीनं पालकमंत्री हसन मुश्रीफांनी पुरोगामित्वाला तिलांजली दिली. गेल्या 25 वर्षात होत असलेल्या हुकुमशाहीला जनता कंटाळल्यानं आता परिवर्तनाचं वारं घोंगावत असल्याचं शिवाजीराव कांबळे म्हणाले. राजकारणासाठी पैसे पेरून तरुणाईला व्यसनाधीन केलंय. पालकमंत्र्यांनी संपत्तीच्या धुंदीत अनेक घरं फोडली असा आरोप सागर कोंडेकर यांनी केला. यावेळी संतोष जाधव, दिनकर गुरव यांनी सुद्धा मनोगत व्यक्त केली. सभेला शिवाजी कांबळे, मंजित बेनाडीकर, दयानंद पाटील नंद्याळकर, चित्रा गुरव, मोहन मोरे, संजय बरकाळे उपस्थित होते.